तर एक महत्त्वाची बातमी आहे ती Aurangabad हून आमदार अब्दुल सत्तार हे अपक्ष निवडणूक लढवणार असल्याची माहिती समोर आली आहे. नाराज अब्दुल सत्तार लोकसभा निवडणूक लढवणार असल्याची ही माहिती आहे. काँग्रेस उमेदवार सुभाष झांबड यांच्या विरोधात निवडणूक जी आहे ती अपक्ष म्हणून लढवली जाणार आहे. जिल्हाध्यक्ष अब्दुल सत्तार हे आता निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहेत अपक्ष उमेदवार म्हणून. याविषयी बातचीत करूया आमचे प्रतिनिधी दत्ता कनवटे यांच्यासह. दत्ता, काय सांगाल, अपक्ष उमेदवार म्हणून आता निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहेत अब्दुल सत्तार, काय अपडेट द्याल?
नक्कीच अब्दुल सत्तार यांनी अशा पद्धतीने ही घोषणा केलेली आहे. खरं तर सकाळपासून अशी माहिती समोर येत होती की अब्दुल सत्तार हे सुभाष झांबड यांच्या उमेदवारीबाबत नाराज आहेत, त्यांना विश्वासात घेतलं गेलं नाही असं त्यांचं म्हणणं होतं. परंतु आता थोड्या वेळापूर्वी माझं जेव्हा त्यांच्याशी बोलणं झालं त्यावेळेला त्यांनी सांगितलं की मी स्वतः माझी माझी लोकसभा निवडणूक लढवणार आहे आणि ती अपक्ष म्हणून लोकसभा निवडणूक निवडणूक लढवणार आहे असं त्यांनी जाहीर केलेलं आहे. त्यामुळे अब्दुल सत्तार यांनी असा निर्णय घेतल्यामुळे काँग्रेस पक्षाला मोठा हादरा बसलेला आहे. अब्दुल सत्तार जर का काँग्रेसच्याच उमेदवाराच्या विरोधात उभे राहिले तर आघाडीला सुद्धा याचा मोठा फटका बसू शकतो.
निश्चितच धन्यवाद दत्ता तुम्ही दिलेल्या या सविस्तर अपडेटसाठी. तर ज्या सुभाष झांबेंना उमेदवारी जाहीर झाली त्यांनी देखील एक प्रतिक्रिया दिली, ती म्हणजे पक्षाने मला उमेदवारी दिली ती मी काही ताण आहे म्हणून नाही, तर सर्वसामान्य लोकांची इच्छा आहे म्हणून मला उमेदवारी दिली गेली, असा टोला जो आहे तो आमदार सुभाष झांबड यांनी आमदार अब्दुल सत्तार यांना लगावलाय. सुभाष झांबडांची बातचीत केली आमचे प्रतिनिधी दत्ता कनवटे यांनी.
Aurangabad लोकसभा मतदारसंघातून आमदार सुभाष झांबड यांना काँग्रेसची उमेदवारी जाहीर झाली आहे, परंतु त्यांच्या उमेदवारीला पहिल्या दिवसापासूनच ग्रहण लागलेलं आहे. आमदार सतीश चव्हाण यांनी फेसबुक पोस्ट टाकून नाराजी व्यक्त केली आहे, तर दुसऱ्या बाजूला अब्दुल सत्तार यांनीही मला विश्वासात घेतला नसल्याचा दावा केला आहे. स्वतः स्वतः सुभाष झांबड आता आपल्या बरोबर आहेत. सर, काय सांगाल, ग्रहण लागल्यासारखं झालंय तुमच्या उमेदवारीला?
मला शेवट जनतेची भावना जी होती ती पक्षाने स्वीकारली. Aurangabad जिल्ह्यामध्ये ग्रासरूटपासून म्हणजे ज्याला आम्ही ग्रामीण भागात वाडी वस्तीपासून जे जनतेची भावना पक्षाच्या कानावरती गेलीत आणि त्या माध्यमातून ही उमेदवारी जाहीर झाली आहे. शेवट सुभाष झांबड काही हा तुरम खान आहे की म्हणून त्याची उमेदवारी पक्षाने बळजबरी जाहीर केली. पक्षाने सर्व अंगी विचार करूनच ही उमेदवारी दिली आहे. सतीश भाऊचं नक्कीच आहे की त्यांना सुद्धा उमेदवारीची अपेक्षा होती. राष्ट्रवादी काँग्रेस उमेदवारीचं क्लेम करत होती, पण ती जागा मुळातच काँग्रेसची होती. त्यांचा तो अधिकार त्यांनी सांगितला की वीस वर्षापासून काँग्रेस जिंकत नाहीत, परंतु प्रत्येक वेळेस वेगवेगळ्या परिस्थिती निर्माण झाल्या म्हणून काँग्रेस थोड्या थोड्या फरकाच्या मतांनी हरू शकली. मागच्या वेळेस नरेंद्र मोदी फॅक्टर होता, पुऱ्या देशाचीच लाट होती, त्यामुळे मागच्या वेळेसचं हरणं हे आम्ही त्या कुठे कन्सिडर करत नाहीत. पण आज जी काँग्रेसनी गेल्या पाच वर्षामध्ये जी तयारी केली लोकसभेची, ग्रासरूटपर्यंत जाऊन गावागावात वाड्या वस्त्यापर्यंत लोकांचा संपर्क असेल, लोकांचे काम असेल, लोकांच्या सुखादुःखात जाणं असेल, लोकांच्या अडचणी सोडवण्याचं काम असेल, हे काँग्रेसने आणि काँग्रेसच्या संपूर्ण कार्यकर्त्यांनी, जिल्ह्यातील संपूर्ण नेत्यांनी पुरा गावापर्यंत पोहोचण्याचं काम केलं.
तुमच्यासमोर एक असा तुल्यबळ उमेदवार आहे, व्यक्ती आहे की जो चार वेळाला इथली लोकसभा निवडणूक जिंकलेला आहे. तुम्हाला वाटतंय त्यांना पराभूत करणं इतकं सोपं जाईल?
असं हे शेवट तुल्यबळ कोण आहेत आणि कोण नाही ही जनता ठरवते. मी तुल्यबळ आहेत का ते तुल्यबळ आहेत हे जर मी माझ्या तोंडाने जर कंपॅरिझन केलं ते माझ्या दृष्टीनं चुकीचं होईल. तुल्यबळ ठरवण्याचं काम जनतेचं आहे आणि जनता येणाऱ्या तेवीस मेला निकालाच्या माध्यमातून तुम्हाला दाखवून देईल तुल्यबळ कोण आहेत. त्यामुळं मी माझ्याकडून एवढाच विश्वास देऊ शकतो की जनतेचा जो आज ग्रासरूटपासून ग्रामीण भागापासून जो रोष आहे, वीस वर्षामध्ये सन्माननीय आपल्या जिल्ह्याचे खासदार जे आहेत यांनी फक्त जातीपातीच्या नावाच्या पल्ल्याड कुठलंही राजकारण त्यांनी वेगळं केलं नाही, जातीपातीचं राजकारण केलं. विकासाच्या नावावरती त्यांनी एक तरी मुद्दा ठामपणे मांडावा की मी ह्या जिल्ह्याचा हा विकास केला, ह्या समाजाकरता काम केलं, किंवा ह्या जिल्ह्यामध्ये असा लोकहिताचा एखादा मोठा प्रोजेक्ट आणला ज्यामुळं लोक मला निवडून देतील. एक मी उदाहरण मी तर चॅलेंज करतो, आज बी चॅलेंज आहे माझं, की त्यांनी मला जिल्ह्यामध्ये पाच लोकहिताचे प्रोजेक्ट दाखावेत.
कॅमेरामॅन रोहित देशपांडेसह दत्ता कानवटे, tv nine Marathi, Aurangabad.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.